आज आपण पश्चिम दिशा म्हणजे पूर्वेच्या बरोबर विरुद्ध दिशेला येणारी पश्चिम दिशा पाहणार आहोत. पश्चिम दिशा ही अस्ताची दिशा म्हणजे सूर्य जिथे मावळतो त्याला अस्ताची दिशा म्हणतात. अस्त म्हणजे शनी महाराजांची दिशा की जिथे विलंब, कुठल्याही काम करण्यामध्ये अडचणी आणि वेळ हा लागतोच. आणि पश्चिमेचा रंग हा निळा आहे. पहा, सूर्य जेव्हा मावळतो त्यावेळेस अंधाराचं साम्राज्य सुरू होतं. पण एकदम अंधार पसरतो का? नाही पसरत. त्याच्या अगोदर थोडी कातर वेळ असते पहा, म्हणजे थोडा संधी प्रकाश आणि थोडी माव काळोख अशा पद्धतीचा ती वेळ जी असते त्याला आपण कातर वेळ म्हणतो. का कातर वेळ म्हणतो? कारण मानाची अवस्था त्यावेळेस शून्य अवस्था झालेली असते आणि त्यावेळेस आपण रेस्टलेस झालेलो असतो. आणि शनी महाराजांचं साम्राज्य या दिशेवर असल्यामुळे निळा रंग इथे जास्त प्रभावीपणे वापरला जातो. आज आपण पश्चिम दिशा म्हणजे पूर्वेच्या